पुण्याच्या पिंपळे गुरव भागात स्वयंघोषित भाई हप्ता मागून पानटपरी चालकांना त्रास देत असे. त्या भागातील स्वयंघोषित या भाईचा पानटपरी चालकाला हप्ता मागतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ सांगवी पोलिसांच्या हाती पडला. त्यानंतर सांगवी पोलिसांनी त्याला पकडून पोलिसी खाक्या दाखवला. आता त्याच भाईचा नवा व्हिडिओ समोर आला आहे. त्यात या भाईची हवा टाईट झाल्याचं दिसत आहे आणि त्यांनी माफी मागितली आहे. Bureau report, Zanzavat news.
भाऊ, मैं माँ कसम कुछ नहीं बोला.
क्या बोला उसी को तूने?
भाऊ, कुछ नहीं बोला, माँ कसम मैं. हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं.
जल्दी नहीं तो बहुत फोड़ेगा.
मैं कुछ नहीं बहुत समझा.
हाँ, दे पैसे दे, पैसे दे.
कुछ नहीं बोला दे.
मेरे को बोलता तेरे
नहीं बोला भाऊ.
चल चालू कर.
अरे भाऊ, मैं मैं हमेशा देता हूँ, कभी कुछ ना बोला क्या?
विमल दे चल. पूरा मेरा एक है. हाँ, इधर एड़े चाले खड़ा तो तेरे माँ.
मैं कभी ना पे नहीं बोला.
जाऊन दे रे, नकले.
और
माझं नाव नकुल गायकवाड. मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी डीबी पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे. याच्या पुढं मी काही तसं करणार नाही आणि तुम्ही
फिर्यादी महेंद्र श्यामबहादूर प्रताप सिंग, वय 41 वर्ष, राहणार पिंपळे गुरव, याची 60 फुटी रोड, पिंपळे गुरव या ठिकाणी सानवी पान शॉप नावाचं दुकान आहे. आणि आज सकाळी ज्यावेळेस तो पान शॉपवर गेला, 9 वाजताच्या सुमारास जुनी सांगवी परिसरात राहणारा नकुल उर्फ नक्या गायकवाड हा त्याचा मित्र आकाश उर्फ अक्या शिवचरण याच्यासोबत पान शॉपवर आला आणि त्याने फिर्यादीसोबत वादावाद करून फिर्यादीला पानशॉपमधील रिकाम्या प्लॅस्टिकच्या भरण्यानं मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला हाताने मारहाण केली, शिवीगाळ केली आणि त्याच्याकडे पैशाची मागणी केली. पैशाची मागणी केल्यानंतर फिर्यादीने त्यांना पैसे देऊन सुद्धा पुन्हा त्याने फिर्यादीला मारहाण केले, धमकावलं आणि जबरदस्तीनं त्याच्या गल्ल्यातील 6,000 रुपये काढून घेतले. आणि ही सदर घटना त्याचा जो मित्र आहे आकाश उर्फ आक्या गायकवाड शिवशरण याने त्याच्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ शूटिंग केली. पैसे जबरदस्तीनं काढून घेतल्यानंतर ते तिथून निघून गेले. याबाबत फिर्यादी तक्रार देण्यासाठी सांगवी पोलीस स्टेशनला आले असता त्यांच्या तक्रारीवरून जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यातील आरोपी नकुल उर्फ नख्या गायकवाड याला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.